नमस्ते, Educraft Classes या तुम्हा सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनेलवरती मी हेमलता सचिन कोकरे आपले मनापासून स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये इंग्लिश ग्रामरमधील tense पाहणार आहोत. tense हा तुमच्या एक्झाम, स्कूल एक्झाम किंवा कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि या व्हिडिओला सबस्क्राईब करून
जास्त वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिल्यांदा टेन्सचे प्रकार आहेत. प्रकार कोणते आहेत तर मी ते लिहून दाखवते तुम्हाला.
पहिले tense, tense म्हणजे काळ. पहिला प्रकार आहे टेन्सचा, पहिला टाईप आहे पास्ट tense. पास्ट tense म्हणजे भूतकाळ. दुसरा आहे तो म्हणजे प्रेझेंट tense म्हणजे वर्तमान काळ. तिसरा प्रकार आहे तो फ्युचर tense. फ्युचर tense म्हणजे भविष्यकाळ. हे असे तीन टाईपचे आपल्याला इथे tense पाहायला मिळतात इंग्लिशमध्ये. आता आपण इथे पास्ट tense म्हणजे काय, तर क्रिया घडून गेलेली आहे. आपल्या आपली क्रिया जेव्हा आपण कोणतंही काम घडून गेलेलं असतं, क्रिया केलेली असते, त्याला काय म्हणतात? पास्ट tense म्हणतात, भूतकाळ. आणि प्रेझेंट tense म्हणजे काय? प्रेझेंट tense म्हणजे वर्तमान काळ. जी आपण आता सध्या चालू स्थिती आहे, आपली चालू क्रिया आहे ती ती म्हणजे वर्तमान काळ. दुसरा आहे फ्युचर tense म्हणजे आपण भविष्यामध्ये काय क्रिया करणार आहोत, आपला पुढचा काळ, येणारा भविष्य काळ त्याला आपण म्हणतो. आता यामध्ये सब टाइप्स आपल्याला इथे पाहायचे आहे. पहिला टाईप आहे पास्ट tense म्हणजे भूतकाळचे सब टाइप्स म्हणजे उपप्रकार कोणते आहेत, तर पहिला प्रकार आहे simple past tense. Simple past tense म्हणजे साधा भूतकाळ. दुसरा आहे परफेक्ट पास्ट tense म्हणजे पूर्ण भूतकाळ. तिसरा आहे कंटिन्युअस कंटिन्युअस पास्ट tense म्हणजे चालू भूतकाळ, चालू भूतकाळ. चौथा प्रकार आहे परफेक्ट कंटिन्युअस पास्ट tense म्हणजे चालू पूर्ण भूतकाळ.
हे चार प्रकारचे इथे पास्ट tense आहेत, म्हणजे इथे सबटाइप्स आहेत पास्ट टेन्सचे. दुसरा आहे प्रेझेंट tense. प्रेझेंट tense मध्ये सुद्धा पहिल्यांदा सिंपल प्रेझेंट tense, मी शॉर्टकट मध्ये लिहिते सिंपल प्रेझेंट tense म्हणजे साधा वर्तमान काळ, साधा वर्तमान काळ. दुसरा आहे परफेक्ट प्रेझेंट tense म्हणजे पूर्ण वर्तमान काळ, पूर्ण वर्तमान काळ. आणि तिसरा आहे कंटिन्युअस प्रेझेंट tense म्हणजे चालू वर्तमान काळ, चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळ सुद्धा आपण इथे म्हणतो, चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळ. इथे सुद्धा चालू किंवा चालू किंवा अपूर्ण भूतकाळ, चालू किंवा अपूर्ण भूतकाळ, चालू किंवा अपूर्ण वर्तमान काळ. चौथा प्रकार आहे perfect continuous perfect continuous present tense म्हणजे चालू पूर्ण चालू पूर्ण वर्तमान काळ, चालू पूर्ण वर्तमान काळ. हे चार प्रकारचे प्रेझेंट tense मध्ये सबटाइप्स आहेत, उपप्रकार आहेत. पुढचा आहे फ्युचर tense. फ्युचर tense म्हणजे भविष्यकाळ. भविष्यकाळातील पहिला प्रकार आहे तो म्हणजे simple future tense. Simple future tense म्हणजे साधा भविष्यकाळ, साधा भविष्यकाळ. दुसरा आहे perfect future tense. Perfect future tense म्हणजे पूर्ण भविष्यकाळ. तिसरा आहे continuous future tense. Continuous future tense म्हणजे चालू भविष्यकाळ, चालू किंवा अपूर्ण भविष्यकाळ. पुढे आहे चौथा प्रकार आहे तो म्हणजे perfect continuous future tense.
म्हणजे चालू पूर्ण भविष्यकाळ, चालू पूर्ण भविष्यकाळ. हे टेन्सचे प्रकार आहेत. तीन प्रकारचे आपल्याला tense इथे पाहायला मिळतात आणि त्याचे सबटाइप्स म्हणजे उपप्रकार हे चार आहेत. प्रत्येकी चार आपण इथे उपप्रकार पाहिलेले आहेत. या व्हिडिओने ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला एवढंच पाहायचं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये मी प्रत्येक टेन्सचा प्रत्येक सबटाईप आपल्याला डिटेलमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे पुढचे व्हिडिओ तुम्ही आवर्जून पहा. तोपर्यंत thank you.